दुर्लभ जीवन आहे आणि अनमोल जीवन आहे. मनुष्य जाती दुर्लभ, माणसाचं जीवन अत्यंत दुर्लभ जीवन आहे. हे पुन्हा पुन्हा मिळणं अत्यंत कठीण गोष्ट आहे. आणि म्हणून हे आपल्याला एकदा जेव्हा मिळालेलं आहे तर या जीवनामध्ये जितकं काही आपल्याला चांगलं कर्म करता येईल त्या प्रयत्नामध्ये आपण लागलं पाहिजे. बुद्ध म्हणतात, भगवान बुद्धाने पुढे जाऊन तर म्हटलेलं आहे की आपल्या मनाला सदोदित जर चांगल्याच कर्माकडे जर वळवण्याचा प्रयत्न केला तर ते कर्म कधीच निगेटिव्ह कर्म करत नाही, म्हणजे वाईट कर्म करत नाही. तर ते सारखं जर चांगलं कर्म करू लागेल तर त्याचा परिणाम कसा असेल? आपण गोड फळाची बीज आपल्या दारी लावली, अपेक्षा करण्याची गरज आहे का की मला भविष्यामध्ये त्यांना गोड फळं दिले पाहिजे? मागण्याची गरज आहे का त्याला? गरजच नाहीये, कारण पक्का माहित आहे की ते गोडच फळं देणार आहे, आहे का नाही? तर त्याप्रमाणे कर्म जर आपलं दैनंदिन जर चांगलं कर्म असेल, भंतेजींनी आता सांगितल्याप्रमाणे की मनाने सुद्धा चांगले कर्म करायचे, वाणीने सुद्धा चांगले कर्म करायचे आणि शरीराने सुद्धा आपल्याला चांगले कर्म करायचे. त्याच्यातलाच हा एक भाग आहे की पूर्ण परिवाराने जे काही नवीन निवास आपलं बनलेलं आहे त्या निवासामध्ये डायरेक्ट येऊन राहिल्यापेक्षा त्या ठिकाणी वर्कर जे असतात ते वेगवेगळ्या आचार विचाराचे असतात, इथे येणारे जाणारे अनेक वेगवेगळ्या आचार विचाराचे असतात, त्याच्यामुळे तसे तसे तरंग ह्या ठिकाणी निर्माण झालेले असतात. ते हे सारे तरंग, त्याच्यामध्ये काही दूषित तरंग असतील, काही चांगले तरंग असतील, तर जेवढे काही अकुशल किंवा वाईट तरंग आहे ते सारेच्या सारे पुण्यकर्म करून, बुद्धाचं स्मरण करून, भगवान बुद्धाच्या धम्माचं स्मरण करून, भगवान बुद्धाच्या संघाचं स्मरण करून, भगवान बुद्धाच्या धम्माचं पालन करून आता आज दिवसभर तुम्ही चांगलंच वागणार आहात. कार्यक्रमामध्ये कोणाचं मन दुखवणार का, कोणाला काही पीडा देणार का, कोणाला मारणार का, असं कोणताच का नाही कर्म करणार ना. त्याच्यामुळे सगळे चांगले कर्म आज होणार तुमचे. म्हणजे पूर्ण दिवसभर इथे जे व्हायब्रेशन तयार होणार ते कोणते तयार होणार? चांगले तरंग तयार होणार. मग त्याचा परिणाम कसा राहील? जसं आपल्याला जमत असेल तर भंतेजींनी जसं सांगितलं तुम्हाला की एकदा का माणसाला पंचशील पालन करण्याची आवड निर्माण झाली की त्याला कळू लागते. काय कळू लागते? अरे याच्या पुढे पण काहीतरी असेल. हे जर चांगल्या प्रकारे जर पालन होत असेल तर त्याच्यापासून मिळणारा जो काही आनंद आहे, त्याच्यापासून मिळणारी जी शांती आहे, त्याच्यापासून मिळणारा जो काही लाभ आहे आणि मानवी जीवनात उत्पन्न होणारा जो काही त्याचा बेनिफिट आहे आणि त्याच्यातून आपला होणारा जो काही विकास आहे तो जसा जसा आपल्याला अनुभव होऊ लागेल, कारण धम्म हा अनुभव करण्यासाठी असतो. आणि मग जसा जसा आपण तुम्ही हा अनुभव करू लागसाल तर या काय होऊ लागेल? आनंद, शांती आपल्याला उत्पन्न होऊ लागेल. त्याच्यामुळे प्रमुदिता आपल्या चित्तामध्ये म्हणजे आनंदच आनंद उत्पन्न होऊ लागेल. त्याच्यामुळे कोणाचं नुकसान करण्याची भावना ही आपल्या मनामध्ये येणं जरा कठीण होऊ लागेल. मग जेव्हा दुसऱ्याचं नुकसान करण्याची भावना येणार नाही, तर कोणती भावना येऊ लागेल? दुसऱ्याच्या कल्याणाची भावना येऊ लागेल. तर बुद्ध म्हणतात जो मनुष्य दुसऱ्याच्या मंगलाची भावना करू लागेल, फिरून काय येईल आपल्याकडे? आपल्या कल्याणाचा ऑटोमॅटिक सगळ्या गोष्टी उत्पन्न होणं चालू होऊ लागतील. तर अशा प्रकारे म्हणून भगवान बुद्धाने म्हटलं की छोटे मोठे जरी प्रोग्राम आपण करू लागलो तरी त्यातून सुद्धा आपलं जे पुण्य आहे ते आपलं पुण्य वाढू लागते आणि हळूहळू हळूहळू त्या पुण्याचा जो परिणाम आहे तो परिणाम आपल्या परिवाराला मिळू लागतो. याच्यामधून आपल्याला लवकर उठायची सवय लागते, चांगलं काम करायची सवय लागते, ध्यान करायची सवय लागते, बुद्धपूजा करायची सवय लागते, दान देण्याची सवय लागते. ह्या सगळ्या गोष्टी आपल्यामध्ये ऑटोमॅटिक यायला सुरू लागत असतात. कारण आपल्यामध्ये तो गुण हा वाढायला लागतो. त्याचं कारण ते आहे की बुद्ध म्हणतात प्रेरणा जागते ना, बुद्धाची प्रेरणा आपल्यात उत्पन्न होते, धम्माच्या आचरणाची प्रेरणा आपल्यात उत्पन्न होते, संघाच्या आदराची प्रेरणा आपल्यात उत्पन्न होते. त्याच्यातून ही सगळी प्रेरणेचे गुण हे आपल्यामध्ये वाढू लागतात आणि मनुष्य हा कसा बनतो, जशी ती मेणबत्ती आहे. मेणबत्ती जळत जळत जाते, शेवटी नष्ट होते, परंतु जळेपर्यंत काय कोणतं काम करते ती? स्वतः प्रकाशमान राहून दुसऱ्याला प्रकाश देण्याचं काम करते. तशा प्रकारे आपण स्वतः धम्माचं पालन करून तो व्यक्ती दुसऱ्याला सुद्धा आपला आदर्श देत असतो. मग त्याचं पाहून परिवारामध्ये जेवढे लोक आहेत हळूहळू ते त्या मार्गाला लागू लागतात, शेजारी पाजारी सुद्धा हळूहळू त्या मार्गाला लागू लागतात. कारण कळू लागते ना, मनुष्य त्या कामामध्ये जसं स्वीट आहे, स्वीट फक्त पाहिल्यानं त्याची चव माणसाला कळत नाही ना, कळते का? जेव्हा ते आपल्या तोंडामध्ये आपण टाकू तेव्हा आपल्याला कळेल की ते गोड आहे, आंबट आहे का खारट आहे का तुरट आहे का कसं आहे का कसं आहे, चव कळेल का नाही? याचा आनंद हा तशा प्रकारे माणसाला मिळत असतो. तशा प्रकारे धम्माचं पालन मनुष्य जसं जसं करायला लागेल तसा तसा बेनिफिट हा त्याला होऊ लागत असतो. म्हणूनच अकुशल तरंग नष्ट करण्यासाठी आपल्या कुशल कर्माचा जास्तीत जास्त विकास आपण आपल्या मनाने, वाणीने आणि शरीराने आपण करत राहिलं पाहिजे. त्यासाठी बुद्ध म्हणतात हे जर दररोज आपण हळूहळू हळूहळू जर एका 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 पायरीने जर वरती जाऊ लागलो, म्हणजे एका एका गुणाचं जर पालन करत करत जर पुढे निघू लागलो तर बुद्ध म्हणतात एक दिवस निश्चितच परम सुखापर्यंत आपण पोहोचू शकतो. बुद्धाने म्हटलं ना, अशा लोकांना, अशा सज्जन लोकांना, अशा श्रेष्ठ लोकांना, अशा गुणवान लोकांना जीवनामध्ये चार लाभ प्राप्त होत असतात ना. पहिला लाभ सुखं फलम, सुख सुख शांतीचा लाभ प्राप्त करत असतात, सुख सुख प्राप्त करत असतात, परिवारामध्ये सुख, मनामध्ये सुख, कार्यामध्ये सुख, हर गोष्टीमध्ये ते यशस्वी होऊ लागत असतात. कारण सारेच्या सारे जे देवता आहे ते सारेच्या सारे त्यांना मदत करायला, कार्य त्यांच्या कार्यामध्ये मदत करायला मदत करू लागत असतात. तर अशा प्रकारे बुद्ध म्हणतात की त्यांना तो लाभ होतो. दुसरा लाभ बुद्धाने म्हटलं की लाईफ जे आहे, आयु फलंग, लाईफ त्यांचा वाढायला सुरुवात होत असते, भरपूर आयुष्य जगत असतात. कारण पंचशील चांगलं पालन करू लागले, पुण्यकर्म करू लागले, वाईट कर्म त्यागू लागले आणि चांगल्या कर्मावर जर त्यांचा भर असेल, बंदेजीने आता सांगितल्याप्रमाणे, तर निश्चितच त्यांचे जे काही लाभ आहेत ते कितीतरी पटीनं जास्त अशा प्रकारे उत्पन्न होताना त्यांच्या लक्षात येऊ लागतात. मग मनुष्य पुढे जाईल का मागे येईल? फायदा होत असेल माणसाला तर तो मागे कसा राहणार? तो म्हणाल अरे याच्यामध्ये तर खूप आनंद आहे. जसं आता तुम्हाला दररोज माझ्याकडे आल्याशिवाय तुम्हाला इच्छा निर्माण होते ती ऑटोमॅटिक, नाही गेलंच पाहिजे. ज्या दिवशी तुम्ही आले नाही त्या दिवशी तुम्हाला असं वाटते काहीतरी कमी आहे, नाही का? हे सगळं आपोआप चालू होत असते माणसामध्ये. तशाच प्रकारे एकदा का मनुष्य चांगलं कर्म करायला लागला की बुद्ध म्हणतात तो मागे येत नाही, तो पुढे पुढे जाऊ लागत असतो. मग त्याचा परिणाम सुद्धा तशाच प्रकारे उत्पन्न होतो. घरामध्ये सारखे व्हायब्रेशन हे सगळे पुण्यकर्माचे, कुशल कर्माचे, दान कर्माचे, ध्यान कर्माचे, मैत्री कर्माचे, श्रद्धेच्या कर्माचे, कारण श्रद्धा हे सुखाचं बीज आहे. आणि म्हणून बुद्धाने म्हटलं जे काही धम्माचं पालन करतो त्याच्यानंतर लाभ होतो कोणता? बुद्धाने म्हटलं की धम्म रखती, धम्म आपलं रक्षण करत असतो आणि सगळ्या प्रकारच्या मारापासून वाचून राहण्यासाठी, अनेक आपत्त्या विपत्तीपासून वाचून राहण्यासाठी आपल्यामध्ये बल सुद्धा उत्पन्न होत असतो. तर अशा प्रकारचे लाभ हे आपल्याला होत असतात. म्हणून संघाला दिलेलं दान महान फलदायी असते. भगवान बुद्धाला एकदा त्यांच्या आईने दुशाल तयार केली होती आणि ती जेव्हा दान द्यायला गेली बुद्धाला, तर बुद्धाने म्हटलं की माते संघाला हे दान दे. दुसऱ्यांदा सुद्धा म्हटलं की संघाला दान दे. तिने म्हटलं भगवंता मी तुमच्यासाठी तयार केली. पुन्हा बुद्धाने म्हटलं की संघाला दान दे. तेव्हा आनंदाने म्हटलं की भगवंता आईच्या बोटाची चाळणी झालेली आहे, किती रक्त निघलं तिच्या, ते बनवत असताना किती तकलीफ झाली आणि आपण असं कसं करतात, आपण स्वीकार करा. बुद्धाने म्हटलं आनंदा तिला संघाला दान देऊ दे. आणि जेव्हा संघाला दान दिलं तेव्हा बुद्धाने सांगितलं की आता सगळ्याच्या चित्तामध्ये ती आईच्या प्रती जी भावना राहील ती कोणती असेल? आता एकाला दिलं आणि एकाला नाही दिलं तर भावना सारखी राहील का? पण आता संघालाच दिलं, सगळ्यांना दिलेलं आहे, तर भावना कशी राहील? सगळी कल्याणाची भावना राहील ना, उत्तम कलाची त्या परिवाराच्या. म्हणून भगवान बुद्धाने म्हटलं की संघाला दिलेलं दान हे महान फलदायी असते. तर अशा प्रकारे आजच्या या कार्यक्रमामधून आपण हे शिकायचं आहे की आपल्या घरामध्ये जे काही अकुशल तरंग आपल्याच कर्माने उत्पन्न होतात किंवा अन्य लोकांच्या कर्माने उत्पन्न होतात ते सगळे नष्ट करण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. तर ते नष्ट कधी होतील? जेव्हा आपण चांगले कर्म आपल्या जीवनामध्ये सदोदित करत राहू. म्हणून बंदेजींनी सांगितलं ना, कमीत कमी दोन टाइम आपण बुद्धाचं स्मरण केलं पाहिजे, म्हणजे बुद्धवंदना केली पाहिजे.